चंद्रभागे स्नान तुका माझे हेची ध्यान, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. वारी न चुकवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे पंढरपुरामध्ये होणाऱ्या मोठ्या चार वाऱ्यांमध्ये चैत्रवारी या वर्षाचे गुढीपाडव्यानंतर मराठी महिन्यातल्या नवीन वर्षाची ही पहिली वारी आहे आणि चैत्रवारीच्या सोहळ्यासाठी राज्यातील कानाकोपऱ्यातून हजारो भाविक पंढरपुरामध्ये दाखल होत असतात. साधारण येणाऱ्या आठ तारखेला, आठ एप्रिलला ही वारी पंढरपुरामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. पण आपण सध्याच्याला चंद्रभागेच्या तीरावरती आहोत. चंद्रभागेच्या तीरावरती ब-, लाखो भाविक दररोज विठ्ठलाच्या दर्शनासाठी येत असतात. The-, the-, विठ्ठला दर्शनाला आल्यावरती चंद्रभागेचे स्नान केल्यानंतर विठ्ठला दर्शन जातात. पण उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि या उन्हाळ्या दिवसामध्ये खरं तर चंद्रभागेला पाणी कमी झालेलं आहे. कमी झाल्यानं आपण पाहत आहोत की नदीकाठी असलेल्या सगळ्या नौका सुद्धा आता काठावरती येऊन थांबलेल्या आहेत. कुठलेही नौका विहार होत नाही. त्याचबरोबर या पाण्यामध्ये राहिलेल्या द-, थोड्याफार पाण्यामध्ये दूषितता खूप झालेली आहे. कपडे घाण, शेवाळ, जलपर्णीची वाढती दुरावस्था बघत आहे नदीची. आपण आपल्यासोबत काही भाविक आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. त्या काय आपल्या भावना आहेत? चंद्रभागेच्या स्नानाला आपण आलेला आहात, काय आपल्या भावना आहेत?
मेन पानी है, पानी रहे तो नीटनेस रहता और स्नान करने को भी इजी रहता अपने को. और क्या है, नज़दीक में रहे है तो आए नहीं, बहुत दूर लॉन्ग जर्नी करके आए सो है. मेन तो पाप धुलने के लिए पानी मेन ज़रूरी है. मैं पानी नहीं है तो फिर कुछ भी नहीं है. मेन की मांग कर रहे हैं.
गाव कुठलं आपलं?
हैदराबाद.
हैदराबाद से आए आप
हैदराबाद से हाँ, दर्शन के लिए गैसों बार भी आए थे.
विठ्ठल के दर्शन के लिए? प्रभु विठ्ठल के लिए.
गैसों बार पानी था अच्छा, इस बार क्या है पानी कम रहने से गंदे भी ज़्यादा हो गया और क्या है दिक्कत भी बहुत प्रॉब्लम हो रहा है. पानी मेन होना चाहिए.
आपने स्नान किया चंद्रभागा?
नहीं, अभी नहीं किया, अभी नहीं किया, अभी स्नान करना बाकी है.
नहीं किया.
अभी स्नान करने के नहीं है, नहीं है, स्नान कर ऐसा नहीं है बोल के तो अभी तक नहीं हुआ.
स्नान करने जैसा पानी है?
नहीं तो छः बजे अपन स्नान करके दर्शन भी हो जाते थे. गैसों बार भी दर्शन अच्छा ही हुआ था, इस बार स्नान भी
क्या क्या प्रशासन को क्या मांग कर सकते हैं आप?
मेन पानी चाहिए सर. पानी रहे तो क्या नीटनेस रहता और क्या पब्लिक को भी इजी रहेगा आपको, ये मांग करे बस.
महाराज, आपलं गाव कुठलं?
आम शेगाव तालुका, शेगाव तालुका, बुलढाणा जिल्हा. हो. पाणी पाणी नाही तर आम्ही कार्तिक आपल्या चैत्रवारीला आलो, पा आठ दिवस झाले इथं आलो. पाण्याची घाण आहे, पाण्यात घाण आहे, शेवाळा आहे, पाय खाजवतात. पाणी पाणी टाकलं की पायाला खाज येतो. सारे घाणी घाण आहे सर. पाणी चांगलं मिळायला पाहिजे, पाणी सोडायला पाहिजे, त्यांनी घाण स्वच्छ करायला पाहिजे शासनाने.
पाणी सोडलं पाहिजे आणि पाण्यातली घाण
हो. काढायला पाहिजे ते. का पा पाय खाजवतात बाबा, पाय घाण पाणी आहे ते सर, पाणी गंदग पाणी आहे सर. आंघोळी करा वाटत नाही पाणी. आम्ही आती अंगावर शितोळे घेतो बाबा, घाण त्यात बुडीत की मारा वाटत नाही.
पब्लिक नहीं रखना, ये पब्लिक करे सो है, पब्लिक नहीं रखना,
काय दीदी, कुठलं गाव आपलं?
पब्लिक नहीं रखना ये.
हैदराबाद से.
हैदराबाद से हो.
हम हम लोग का ये गंदगी करे सो है.
क्या कहते हैं, स्नान चंद्रभागा का स्नान हो गया?
जी, अभी तक तो नहीं हुआ.
अ, अब पानी की इतनी कमी है कि अभी हम लोग देख रहे हैं कि काम पे पानी है बोल के और प्लस साफ सफाई भी काम पर है बोल के। कहीं पर भी जाओ वही दिख रहा, चप्पल दिख रहे कहीं पे, तो कपड़े दिख रहे, फूल दिख रहे, खाना सब कुछ यहाँ पर है। तो वो देख के अच्छा भी नहीं लग रहा और इतनी दूर से आए हम लोग और पानी भी छोड़ना कमी है।
जरा पानी छोड़ना, कल तक का पानी छोड़ना अपने को, कल तक का पानी होना.
बघितलं आता की सर्व भाविकांची मागणी आहे की हे दूषित पाणी घाण पुढं सरकण्यासाठी, घाण निघूनसाठी नवीन पाणी पंढरपुरात सोडण्याची गरज आहे. येत्या आठ तारखेला चैत्रवारीचा सोहळा संपणार आहे. चैत्रवारीच्या सोहळ्याच्या अगोदर भाविकांसाठी चंद्रभागेमध्ये पाणी सोडण्याची आता मागणी होत आहे. चंद्रभागेच्या तीरावरून न्यूज नाईन न्यूज नाईन मराठीसाठी जगदीश डांगे.